महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे साहेब यांचा या ठिकाणी मैदानावरती आगमन झालेलं आहे.
हो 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 खऱ्या.
छत्रपती धर्मवीर शंभूराजे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपले सर्वांचे आवडते पांडुरंग तात्या कांबळे यांनी आणि त्यांच्या बंधू, त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी हे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी पांडू तात्याचं धन्यवाद देतो, त्याचे आभार मानतो. एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आताच केचे पैलवानांनी काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि ही गोष्ट खरी आहे की इथून पुढे कुस्ती खेळताना डोपिंगची चाचणी ही झालीच पाहिजे आणि यासाठी कडक कायदा भविष्यामध्ये आणला जाईल. कारण का आपण पाहतो की निरनिराळ्या ठिकाणी ज्यावेळेस सामने होतात, कुस्त्या होतात आणि दुसऱ्या दिवशी तिथं सकाळी त्या स्टेडियमवर काय चित्र दिसतं हे मी स्वतः माझ्या अहमदनगरला माझ्या डोळ्यांनी हे मी पाहिलेलं आहे. मी खरंच इंदापूर बावडाकरांचं, बावड्यातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं, सगळ्याच मोठ्या बड्या ज्येष्ठांचं एक धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी खूप चांगलं मैदान पांडुरंग तात्या तुम्ही सर्वांनी इथं आयोजित केलं. हनुमंत आबा असतील, आता मी ढोले सर, आता सगळ्यांची नावं बापू मी कुणाची घेत नाही, सगळ्यांची, सगळेच आज इथं तुम्ही सगळेजण इथं शिंदे सर सगळे हजर आहात. त्यामुळं असंच शेवटी मैदान, शेवटी कुस्ती हा एक वेगळा खेळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये त्याला एक वेगळं महत्व आहे. आणि हे निश्चित प्रकारे एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून पांडुरंगचा स्वभाव खूप वेगळा आहे, त्या दोघा भावांचा स्वभाव खूप वेगळा आहे. त्यांनी खूप या कुस्ती मैदानासाठी त्यांच्या घरातच त्यांचा मल्ल मुलगा त्यांचा कुस्तीपटू असल्यामुळे त्यांना कुस्तीची एक पहिल्यापासून आवड आहे आणि एक आवड आहे मुलाच्या बरोबरच माझ्या या भागातील कुस्ती शौकीन जे पैलवान आहेत त्यांना कुठेतरी एक चांगल्या प्रकारची संधी मिळावी यासाठी हे मैदान आयोजित केल्याबद्दल पांडू तुझं मी आभार मानतो. शेवटी आयुष्यामध्ये काय असतं रे बाबा, शेवटी तू तुझ्या मुलाच्या काही गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि त्या इथं पैलवानांना त्या या चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न तू करतोय, याचा निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना, मला स्वतः एक राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून आनंद आहे. आणि एवढंच तुम्हाला सांगतो की भविष्यामध्ये या क्रीडा विभागाच्या माध्यमातून पूर्वीचा क्रीडा विभाग आणि राज्याचा क्रीडा मंत्री आता मी आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की मला तुम्ही इतकं तयार केलेलं आहे की पूर्वी क्रीडा विभागाला कुणी एवढं हे केलं नसेल, तो क्रीडा विभागाला कसं जास्तीत जास्त कशी ऊर्जित अवस्था आणता येईल तो आणण्याचा प्रयत्न मी भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करील. आणि या राज्यातील जे जे कुस्तीपटू किंवा जे जे खेळाडू राज्यामध्ये देशासाठी चमकदार कामगिरी करतील त्यांना शासकीय नोकरीमध्ये 5% आरक्षण असू द्या किंवा थेट नियुक्ती असू द्या, या बाबतीमध्ये निर्णय हा ताबडतोब घेतला जाईल हे पण आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगतो. आणि इंदापूर तालुक्यामध्ये मी एवढंच सांगतो की जे आपलं क्रीडा संकुल आहे, जे काही आपल्या छोट्या छोट्या आपल्या कुस्ती व्यायाम शाळा आहे त्यामध्ये आपल्याला अधिक काय त्यामध्ये सुधारणा करता येईल हे सुद्धा करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये प्रामाणिकपणे करील. आणि तुम्हा सर्वांना तुमच्या माध्यमातून पांडू तुझ्या माध्यमातून सांगतो, लवकरच इंदापूरच्या क्रीडा संकुलासाठी 50 कोटी रुपयाचा निधी हा इंदापूरसाठी दिला जाईल हे पण आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो. आणि खूप चांगलं पांडू तू मैदान तू घेतलं तर तुझे मानावे तेवढे आभार तेवढे. शेवटी आयुष्यामध्ये एक नेहमी लक्षात ठेव, स्वतःसाठी तर माणसं सगळेच जगतात, पण जी माणसं दुसऱ्यासाठी जगतात, दुसऱ्याला मदत करतात, दुसऱ्याला सहकार्य करतात, आणि ती खरी माणसं असतात. आणि तू ते दाखवलं त्याबद्दल तुझंही पुन्हा एकदा आभार मानून तुम्हा सर्वांना आज ज्या कुस्ती पैलवानांनी यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला, अजून काय कुस्ती त्या सगळ्यांना मी ते सगळ्यांचे आभार मानून त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.